महायुतीत जागा वाटपाबाबत अंतिम निर्णय झाला नाही. त्यामुळे महायुतीत कोणता फॉर्म्युला समोर येणार याबाबत सर्वांनाच उत्सुकता लागली आहे. यातच राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीत लोकसभेच्या 7 जागांवर चर्चा करण्यात आली आहे. त्यामुळे राष्ट्रवादीच्या वाट्याला 7 जागा येणार असल्याचं सांगितलं जात आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीची पुण्यातील बोट क्लब येथे बैठक पार पडली. राज्यातून आमदार, खासदार आणि पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीपूर्वी अजित पवारांनी आमदार, खासदार आणि पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. या बैठकीत बारामती, शिरूर, सातारा, धाराशिव, नाशिक, रायगड, परभणी लोकसभा मतदारसंघाबाबत चर्चा झाली. परभणी लोकसभा मतदारसंघातील उमेदवार 2 दिवसात ठरवण्याचा निर्णय घेतला आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांच्या उमेदवारीबाबत बैठकीत चर्चा करण्यात आली. बारामतीचा उमेदवार बदलणार नाही म्हणत सुनेत्रा पवार यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झाल्याचं बोललं जात आहे. विजय शिवतारे यांच्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे निर्णय घेतील अशी देखील चर्चा करण्यात आली. स्थानिक आमदारांवर लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली आहे. प्रत्येक आमदाराबरोबर 5 ते 6 सदस्यांची टीम असणार आहे. ही टीम प्रचार नियोजन, महायुतीच्या उमेदवारांबरोबर समन्वय साधण्याचे काम करणार आहे. निवडणूक 5 टप्प्यात होणार असून वेळेचा सदुपयोग करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. 28 तारखेला जागा वाटपाबाबत निर्णय होईल असंही बैठकीत सांगण्यात आलं आहे.